नमस्कार मित्रांनो, शाळेतले दिवस सगळ्यात चांगले दिवस. तर आज मी आलेलो आहे आदर्श हायस्कूल वणीमध्ये, जिथे सुरू आहे स्नेहसंमेलन इयत्ता दहावी सन एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या बॅचचा. ती मंडळी चाळीस वर्षानंतर पुन्हा एकमेकांना भेटायला इथे आलेली आहे. आतमध्ये स्नेहसंमेलन सोहळा सुरू आहे. तर त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचा ग्रुप चाळीस वर्षानंतर पुन्हा एकत्र येतोय. कसं वाटतंय बालपणीचे दिवस आठवत, शाळेतले दिवस आठवत?
नक्कीच आठवले सर, कारण तर आज चाळीस वर्षानंतर आम्ही सर्व मित्र मैत्रिणी आणि त्याच वेळेतले शिक्षक लोक सुद्धा आम्ही आज कार्यक्रमाला बोलवले आहे. आणि त्यातल्या हा जो कार्यक्रम आम्ही सकाळी नऊ दहा वाजेपासून चालू केलेला आहे, तितक्या आम्हाला आनंद वाटत आहे की आम्ही म्हणजे दहा चाळीस वर्षा आधी पोहोचलो. आम्ही वर्ग
किती किती आले तुमचे मित्रमैत्रिणी किती आलेले आहेत?
त्रेपन्न जण आले आहे.
त्रेपन्न झाले, म्हणजे जवळपास पूर्ण वर्गच आलेला आहे.
हो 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 जवळपास हो, चार वर्ग वर्गाची मिळून अबकडेचे चौपन्न जण आम्ही आलेलो आहोत.
कसं वाटत आहे इतक्या वर्षानंतर सगळ्यांचं एकत्रीकरण
खूप खूप आनंद होत आहे की आज आपण तब्बल चाळीस वर्षांनी आम्ही आम्ही आज एकत्र आलो आहोत. फार आनंद होत आहे आणि त्या जुन्या आठवणी आज जागृत होत आहे, त्याबद्दल फार आनंद होत आहे.
होतं? बरं, तुम्ही
माझ्या मिसेसला आणला इथे, तिला ते दाखवासाठी. आमचे मित्र कोण आहे, काय आहे, आम्ही कोणत्या वर्गामध्ये शिकलो, कोणते कोणते आमचे क्लासेस होते, कसं काय होतं, आम्हाला खूप छान वाटतं याच्यामध्ये.
कसं वाटत आहे इतक्या वर्षानंतर पूर्ण एकत्रीकरण, गॅदरिंग, म्हणजे तोच जोश उत्साह येत आहे का परत?
हो, तोच उत्साह येऊन राहिला आहे आणि सर्व मित्र जुन्या आठवणी सर्व उजाळा करून देऊन राहिले आहे. तेच अं, जुन्या पद्धतीने बोलणं, त्यामुळे एकदम छान वाटत आहे.
आता मित्र तर भेटले आणि जुन्या मैत्रिणी भेटत आहे, तर आठवणींना काय उजाळा मिळत आहे का?
फार आनंद. हो हो जो नक्की नक्की. चाळीस वर्षा अगोदर आपण अ, अ, या शाळेमध्ये होतो, तर त्या मैत्रिणी सुद्धा आलेल्या आहेत, तर त्याचा खूप मोठा आनंद वाटून राहिलेला आहे.
बरं, ही जी बॅच आहे ही खोडकर होती का अभ्यास होती, कशी होती बॅच? बॅच कशी होती, खोडकर होती, अभ्यास होती, कशी होती?
अभ्यासू होतीच, परंतु खोडकर सुद्धा होती. चार मुलं अभ्यासू असली तर चार मुलं खोडकर असणारच. सर्व मुलं सारखे नसतातच.
खोडकरपणा पुन्हा करायचा का आज?
आज आहे, आज आहे,
आज खोडकरपणासाठी आम्ही दुपारचं सत्र ठेवलेलं आहे.
एन्जॉय करणार आम्ही.
आज आहे
खोडकरपणा फुल एन्जॉयमेंट.
आमच्या शिक्षक फुल एन्जॉयमेंट आहे.
म्हणजे जुन्या वर्गात जायचं, जुन्या आठवणी करायच्या का?
येस, जुना उधम उधम म्हणतो ना आपण, उधम मचवायचा आहे.
तीन वाजेपर्यंत.
तर मित्रांनो, ही मंडळी आलेली आहे चाळीस वर्षानंतर एकत्र, की आता त्यांना पुन्हा तेच दिवस आठवायचे आहेत, कशा प्रकारे ते मस्ती करत होते, मित्रमैत्रिणीसोबत खेळत होते, अभ्यास करत होते, तोच प्रसंग ते पुन्हा आता इथं म्हणजे त्यामध्ये रिकॅप करता इथं, म्हणजे तो रिक्रिएट करता इथं. तर विद्यार्थिनीपासून आजपर्यंतचा प्रवास आणि पुन्हा त्या आठवणींना उजाळा, कसं वाटत आहे?
खूपच मस्त, इतका उत्साह वाटत आहे आणि चाळीस वर्ष वाटतच नाही चाळीस वर्ष झाले की काय, तर असं वाटते की आत्ताच आम्ही म्हणजे या शाळेत ऍडमिशन घेतली आहे.
म्हणजे नातू नाती शाळेत जाता पण तुम्हाला वाटत आहे का?
वाट असंच वाटत आहे. खूप उत्साह इतके आणि इतक्या वर्षांनी इतके वर्गमित्र मिळाले म्हणजे याच्यासारखा आनंद सांगता येत नाही.
पहिलेचे काय खेळ खेळणार आहे का तुम्ही जे शाळेत खेळत होते तशासारखे?
आता वय नाही राहिलं बाबा. खेळू म्हणते ही, खेळू म्हणते, खो खो खेळणार, कबड्डी खेळणार, काय खेळणार ते खेळणार.
कसं वाटतं तुम्हाला?
आता इतका आनंद होते की आम्ही सांगू शकत नाही. आणि आताच्या शिक्षणामध्ये लेकरा लेकरा नाही ना, म्हणजे ते पहिले आपल्याला पीटीचा विषय आता आहेच नाही. म्हणजे आताचं शिक्षण असं वाटते म्हणजे कोंडल्यासारखं त्यांना. हा,
बरं, पूर्वी आता पूर्वी संपर्काचे साधन नव्हते, व्हॉट्सअप नव्हता, फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही, फोन नाही. तर आता संपर्कात तुम्ही नवीन आधुनिक पद्धतीने राहता. जुन्या काळी कसे एकमेकांना घरी आ- आठ- आवाज येत होते?
प्रत्येकाच्या घरी जायचं, मी तिच्या घरी जायचे, ती तिच्या घरी जायचे आणि सगळ्या एकामेकांच्या घरी जाऊन सगळ्यांना जमा करून मग शाळेत यायचं. कुठला कार्यक्रम असो.
आणि पायीच सुद्धा.
पायीच पायीच, ना सायकल ना काही. हो, हिच्याकडे बोरी.
पोरं जाबा खात होते माझे विद्यार्थी सगळे येऊन. माझ्या घरी खूप मस्ती करायचे, खूप माझ्या घरी बरडावर येऊन मस्ती करायची सगळे.
खूपच आनंद झाला. हा जो प्रवास घडवून आणला त्याचे प्रथम मी आभार मानते. म्हणजे सगळ्या मिळूनच कमिटीने आज याची मेहनत घेतलेली आहे याच्या पाठीमागे आणि एवढा उत्साह वाटला म्हणजे आपण लहानपणच आलं, लहानपण देगा देवामध्ये त्याच्यापेक्षा असं म्हणजे खूप असा आनंद झाला. लहानपणाची अवस्था आमची हजेरी झाली, अ, प्रार्थना झाली, म्हणजे असा फक्त युनिफॉर्म नाही घातला होता, पण ते पण आता हो, सगळं झालं.
हजेरी झाली, सगळंच झालं. Yes yes sir, yes madam.
हो, सगळं झालं. येस सर झालं, एक्स मॅडम.
बरं, जुने श- शिक्षक मिळाले, मैत्री मित्रांनी मिळाल्या, वर्गमित्र मिळाले, कसं वाटत आहे?
खूपच छान वाटत आहे. असे दिवस येईल असं कधीही वाटलं नव्हतं आम्हाला, पण खूपच छान झालंय.
जुन्या आठवणींना पुन्हा कसं आता जुने खेळ खेळायचे आहे का आता?
हो ना, खेळलो ना.
बरं, आपापले तुम्ही ज्या वर्गात होते ते वर्ग पाहिला का तुम्ही?
क्षणी आम्हाला एक कृतज्ञता व्यक्त कर- करता आली, सगळे मित्र भेटले आणि त्यानंतर जे तत्कालीन टीचर लोक आहे त्यांचा त्यांच्या प्रती आम्हाला उत्तरदायी झाल्याचं एक भावना व्यक्त झाली आणि त्यांचा सत्कार करता आला आणि एक उत्तर कृतज्ञता प- व्यक्त करता आली. हा एक मोठा क्षण आहे माझ्या जीवनामध्ये आज. आणि मित्र सगळे मिळाले. एकेचाळीस वर्ष, जवळपास चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधी, एवढा सोपा कालावधी नाही, पण खूप आनंद झाला. आणि एक मी जे स्वप्न पाळलं होतं दोन हजार सोळा पासून की हा एक गेट टुगेदर घ्यायचं, ते आज पूर्ण झाला, खूप आनंद वाटत आहे.
आज एकदम जे गेट टुगेदर चाळीस वर्षानंतर सर्व भेटले आहेत जुने लोक आणि जुन्या आठवणी आलेल्या आहे.
आणि तो काळ आणि आजचा काळ काय फरक वाटतो?
एकदम बदल आहे, एकदम जनरेशन गॅप, सर्व नवीन, पण एक आपुलकी वाढत चाललेली आहे.
शिक्षक शिक्षा प्रणाली कशी होती आणि आजची कशी आहे?
नाही, तेव्हा शिक्षा म्हणजे एकदम धाक, म्हणजे टीचर्स काही आपल्याला वागता येत नाही, एकदम छडे लागे चमचम ते रूल तर एकदम स्ट्रिक्ट होता. आता थोडे
पूर्वी आपले शिक्षक मारायचे, धोपटायचे, काही वाटायचं नाही. आता मुलाला जरी हात लावला तरी पोलीस कंप्लेंट सुद्धा होऊ शकते.
हो. हो शकते.
तो काळ कसा आणि आजचा काळ कसा?
आता कठीण आहे, म्हणजे पालकच चिंता करतात मारू नका आमच्या मुलाला, पण तेव्हा मा- धाक असल्यामुळे मुलं बिघडत नव्हते, अभ्यासाचा पर्याय नव्हता.
म्हणजे तो काळ तुम्हाला आता चांगला आठवत आहे?
चांगला आठवते, एकदम जुन्या आठवते गोष्टी. आज आम्ही जे आहे ते सर्व जुन्या अ, म्हणजे काय म्हणते, शिक्षकाच्या डिसिप्लिनमुळे आमचं आयुष्य डिसिप्लिन मध्ये आहे.
म्हणजे इथून वणीतून निघून सरळ मुंबईच्या मंत्रालयात नोकरी करत होते राजूरकर सर. सर, इतक्या वर्षानंतर इतके जुने विद्यार्थी मिळाले, कसं वाटत आहे तुम्हाला?
अत्यंत आनंद वाटला आणि अगदी ऊर भरून आला आनंदानं. आणि पहिल्यांदा आम्हाला जेव्हा निमंत्रण मिळालं त्यावेळेला आमच्या नजरेसमोर चेहरे काही येत नव्हते आणि हाच विचार केला की आज चाळीस वर्ष झालेले आहे, त्रेपन्न त्र्याऐंशी मध्ये शिकणारे विद्यार्थी पंचावन्नच्या वर गेलेले असतील.
आजी आजोबा झाले.
हा?
आजी आजोबा झाले.
आजी आजोबा झाले असेल, पंचावन्नच्या वर गेले आणि तसंच. पण समाधान एक वाटलं की सगळ्यांचं प्रगती पाहून, यशस्वी अं, यशस्वी जीवन पाहून खूप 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 आनंद वाटला.
तुम्ही एक- एकत्रीकरण केलं विद्यार्थी आणि शिक्षक, कसं वाटत आहे सर?
खूप आनंद, आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस आहे. एकदम तरुण झाल्यासारखा वाटेल आम्हाला.
तो
विद्यार्थ्याच्या आनंद भेटीसारखा आनंद नाही दिवसा.
बरं, तू इथं आलेली आहे तुझ्या बाबांचा ग्रुप पाहायला, कसं वाट, तुमच्यासारखाच ग्रुप वाटत आहे का?
खूप छान. जे आमची युनिटी तेवढी नाही आहे, त्यांनी चाळीस वर्षानंतर जे त्यांचं प्रेम आहे ते खूप छान आहे. आम्ही जे मित्रमैत्रिणी आहे ते आता सध्या मिळत मिळतो मिळतही नाही, पण यांची जे युनिटी आहे ते पाहून खरंच खूप छान वाटलं.
पूर्वी.
हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.